नमस्कार, K J news India चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. बघूयात आजच्या ठळक बातम्या. जाजनमुगली चे शिक्षक गुलाब नायकवाड़ याना कन्याकुमारी येथे सावित्रीबाई फुले ग्लोबल डायमंड डिग्निटी अचीवर्स अवॉर्डने सन्मानित. बसवकल्याण प्रतिनिधी लक्ष्मण कांबळे. जाजन जाजनमुलगीचे युवक गुलाब नायकवाड़ यांना सावित्रीबाई फुले ग्लोबल डायमंड डिग्निटी अचीवर्स अवॉर्डने सन्मानित करण्यात आले आहे. हे पेशाने शिक्षक असून गुलाब नायकवाड़ यांना आदर्श शिक्षक म्हणून सन्मानित केले आहे. हा अवॉर्ड शो एप्रिल महिन्यात कन्याकुमारी येथे आयोजित केला होता. संस्थेचे संचालक श्री ओमप्रकाश नीमराजे यांनी सांगितले की, या अवॉर्ड शोमध्ये पन्नास सेलिब्रिटींना पुरस्काराने सन्मानित करण्यात करण्यात आले होते. या शो शोसाठी देशभरातील अनेक या शोसाठी देशभरातील अनेक सेलिब्रिटींनी अर्ज दाखल केले होते. प्रत्येकी पन्नास जणांना त्यांच्या क्षेत्रातील उत्कृष्ट कामांसाठी निवड करण्यात आली होते. उत्कृष्ट काम करणाऱ्या प्रसिद्ध व्यक्तींचा या अवॉर्ड शोमध्ये समावेश करण्यात आला होता. या अवॉर्ड शोसाठी कर्नाटकातील बिदर जिल्ह्यातील बसवकल्याण तालुक्यातील जाजनमुलगी या गावाचे शिक्षक गुलाब नायकवाडांची निवड करण्यात आली होती. गुलाब नायकवाड़ यांना त्यांच्या क्षेत्रातील उत्कृष्ट कार्याबद्दल हा पुरस्कार देऊन गौरव गौरविण्यात आले. त्याबद्दल त्यांचे सर्व मित्र परिवारांकडून तसेच शाळेचे मुख्याध्यापक श्रीमान मदन मदाळे सर या सर्व सहकारी Chalke sir, Biradar sir, Rajappa sir, Bharti madam, Aarti madam तसेच मित्र डॉक्टर नितीन, डॉक्टर मनोज कुमार, सुशील प्रमोद मधुकर, शरद विक्रम, राजू भोसले आदी मित्र परिवारांकडून अभिनंदन केले जात आहे. तसेच एकंबा येथील डॉक्टर नितीन वामन गायकवाड यांनी त्यांचे विशेष असे अभिनंदन करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.